बघा मग आता हा विषय माझा आहे का मग त्या का विचारतायत नाही यशोमती ताई हा प्रश्न माझा आहे का मग तुम्ही काय विचारताय मग मला वाटतं उत्तर देऊ नका असं नाही होणार तुम्ही काय केलंय गिरिव हा मंदिर आला तुम्ही काहीच केलं नाही तुम्ही एक रुपया वाढवला नाही परस्ताव गेलाय हा गेलाय का बसा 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 उठा खाली नाही बसा बसा उता, बसा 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 त्यांचं उत्तर पूर्ण होऊ दे ना तुम्ही बसा परुण... मला उत्तर तर ऐकून घेऊ दोडा तुम्हाला पच्स वाजायला काय का पंचवीस पंधरा बसा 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 खाली बसा अहो मी उभा आहे आता तरी बसा विरोधी पक्ष नेते मी उभा आहे बसा आपण अहो तुम्ही बसाल का ही पद्धत आहे का ही पद्धत आहे का अध्यक्ष उभे असताना आपण बोलणं ही पद्धत आहे का नाही बसून घ्या हे बघा हे बघा एक मिनिट बसून घ्या सन्मान्य मंत्री महोदय सन्मान्य मंत्री महोदय आपल्याला जो स्पेसिफिक वेतनवाढी संदर्भातला किंवा प्रश्न जो यशोमती ताईनी विचारलाय त्या प्रश्नाला आपण पॉइंटेड आणि लिमिटेड उत्तर द्या बसाठ आता बसा नाही मुळीत चालणार नाही मुळीत चालणार नाही बसा मी अगदी पॉइंटेड उत्तर या ठिकाणी आठ हजारावरून आठ ऐकाय काय काय ऐका हे बघा आता यांच्या काळात अडीच वर्ष सत्तेवर असताना यांनी काही केलं नाही यांनी एक रुपयाची दमडी फेकून मारली नाही आमच्या काळामध्ये आता आठ हजारावरून अंगणवाडी सेविकेना आठ हजार रुपये मी केले तीन महिन्यापूर्वी मदत दिसतीला सुद्धा दोन हजार रुपये सहा हजार आठ हजार रुपये मी या ठिकाणी दिला एकतर माझा हा विषय नाही सभा अध्यक्ष महोदय एकतर माझा विषय नाही सन्माननीय सदस्या मंत्री राहिलेल्या आहेत त्यांना एवढं कळायला पाहिजे की हा विषय कोणत्या खात्याचा म्हणून कशाला विचारता म्हटलं भलता प्रश्न इथे आणि मी उत्तर देतोय तर म्हणता खाली बसून बोललेलं मी रेकॉर्डवर घेत नाहीये नंबर एक आणि आता ज्या सदस्याला संधी दिली नसेल त्याचं पण मी रेकॉर्डवर घेत नाहीये त्यामुळे आपण रिॲक्ट करू नका शेवटी इकडे जे रेकॉर्डवर येतो हो, त्याच्यावरती आपण रिॲक्ट करणं अपेक्षित आहे मी मी रेकॉर्डवर घेतलेलं नाहीये बोला ए, ते पण मी रेकॉर्डवर घेतलं नाहीये बोला महोदय आपल्याला कल्पना आहे की आपण आठ हजार सेविकेंद दहा हजार रुपये केले जातात बरोबर आहे बरं दिसला सहा हजारून आठ हजार हो रुपये केले आपण इथे ज्या सीआरपीच्या होत्या त्यांना आपण तीन हजार रुपयाहून सहा हजार रुपये केलेले म्हणजे आपण दुप्पट शंभर टक्के वाढ त्यांच्या संदर्भाबाहेर केलेली आहे माझा प्रश्न यांना असा आहे की बा सरकारचं आपण काय केलं ताई साहेब इकडे बघा माझ्याकडे ताई साहेब आपण काय केलं आणि मग आता इतक्या मोठ्या मोठ्या नेते बोल त्यांचं उत्तर झाल्यावर तुम्हाला संधी देतो त्यांचं उत्तर झाल्यावर मी आपल्याला संधी देतो बसा हे काय पण का पण संधी देतो म्हणजे आपण काहीच करायचं नाही आणि आता मोठी भरवाड करायची संधी देतो शंभर टक्के दे दे वाढ दिली आहे मी शंभर टक्के वाढ दिलेली आहे माझा विषय नाहीये तरी पण तुम्ही प्रश्न विचारतायत मी प्रश्नाला उत्तर दिलं की आपण दोन हजार रुपये वाढ केली मला संधी देतो वाढ केलेली आहे शंभर टक्के वाढ केलेली आहे तरी म्हणताय कमी आहे मग आपण काय केलं असं विचारतो यांना काय एवढं धुमायला पाहिजे माझा सरळ प्रश्न आहे तुम्हाला संधी देतो त्यांचा देतो हो अंगणवाडी सेविकेला पंचवीस टक्के वाढ केलेली आहे मदत दिसला पंचवीस टक्के वाढ केली आहे सीआरपीच्या बांधण्यामध्ये आम्ही शंभर टक्के वाढ केलेली आहे सहा वरून आम्ही बारा हजार रुपये दिलेत को ऐकून घ्या ऐकून ऐकून घ्या घ्या अरे मला मला उगाच काहीतरी वेगळा प्रश्न विचारायचा खरं म्हणजे संबंधित सागर असं सागरसाहेबी राहिलेल्या आहेत त्यांना काय म्हणते की हा विषय काय मला कशाला काही प्रश्न विचारतो बसा त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार तुम्ही यासाठी त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार बसा आता माझ्या उत्तराने यांचं समाधान होत नाही अध्यक्ष महोदय मी सांगितलं सावकारे साहेब हे बरोबर नाही हे अजिबात बरोबर नाही बसून घ्या माझा आता त्यांनी प्रश्न विचारला मी सांगितलं अंगणवाडी सेविकेच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिलेली आहे सेविकांच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे मदतनीसच्या बाबतीमध्ये आपण पंचवीस टक्के वाढ दिली आहे आपण आठ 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 हजारून दहा के हजार केले सहा आठ हजार केले सीआरपीच्या बाबतीत आमच्या खात्याचा विषय आहे तो आम्ही दुप्पट ना त्या ठिकाणी सहावरून बारा हजार रुपये त्या ठिकाणी दिलेली आहे कोतवालांना आपण बघितलं असेल सहा हजार आपण पंधरा हजार रुपये त्यांचे पगार केले हे शासन सगळ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय तुम्हाला संवेदनशील आहे सगळ्यांकडे व्यवस्थितपणे मी बघतो पण आपण तो प्रश्न खरं म्हणजे माझाच आहे आपण ज्येष्ठ सदस्या द्या आपण मंत्री झालेले आहात आता हा प्रश्न माझ्याशी संबंधित आहे का